म्हणजे तो चावला तरी त्याला काही फरक नाही पडत. ठीक आहे. दुसरा कोणता? निम्न विषारी. चावला तर काय होईल आपल्याला? मळमळ होईल, उलट्या होतील, हगवण लागेल. आणि तिसरा कोणता? विषारी. विषारी साप तुम्हाला एक तरी माहित असेल, आहे माहित? कोणता आहे? नाग आहे. अजून कोणता आहे? आई माहित आहे? नाही माहित आहे ना? आपण बघू. ठीक आहे. तर सगळ्यात पहिले आपण बघू बिनविषारी साप. याला कोणी ओळख ओळखू शकता का? धोंड्या नाही आहे, नाग आहे. पलटा थोडासा. अजून बिनविषारी साप पलटा थोडासा. हा, तर सगळ्यात पहिले काय लिहिलं इथे? वाचता येतं तुम्हाला इंग्लिश आणि मराठी? इंग्लिश मध्ये काय आहे? Rat snake. म्हणजेच त्याच्या नावामध्येच लिहिलं. सगळ्यात जास्ती काय खातो हा? रॅट म्हणजे काय असते? उंदीर. म्हणजे साप सगळे उंदीर खातात, पण मोस्ट ऑफ the साप हा सगळ्यात जास्ती उंदीर खातो. ठीक आहे. तर हा धामण हा जो साप आहे, आता या सापाची ओळख पाहू. साप कसा असतो? Rat snake. आता याला म्हटलं रॅट स्नेक. हा एक कसा एक म्हणजे खूप लांब असतो, खूपच लांब असतो. म्हणजे याची नॉर्मल जी रुंदी असते ना ती पाच फुटाच्या वरच राहतो हा साप. जनरली तुम्हाला दिसत असेल. आणि एवढ्या जोरात पळतो रे बाबा रे बाबा, भयानक जोरात पळते. ठीक आहे. आणि हा जो साप आहे ना, याला आपण असं म्हणू शकतो का हा एक त्याचा मातीचा जसा कलर राहतो आपला, जर आपल्याकडे आपली माती कशी आहे, आपल्या आपल्या भागातली माती थोडी लालसर आहे, लालसर पिवळी माती आपल्याकडे नाही का, तर हा कधी कधी पिवळ्या रंगाचा असतो, कधी कधी कथ्था रंगाचा असतो, जवळपास थोडा कथ्था रंगाचा असतो, छोटस तोंड असतं, जास्त मोठं तोंड तोंड नाही राहत त्याचं. आणि तो एवढ्या जोरात पळतो, एवढ्या जोरात पळतो का खूप जास्ती. आणि जर आपण बघितलं याला तर हा दुसरी साईड पलटा थोडीशी, हा अरे धोंडे नाही, ती वाली स्टेप असतो, हा ही स्टेप. तर हा जो साप आहे ना याला रॅट स्नेक म्हणतात. आणि याची हा एक खूप लंबा असतो आणि हा खूप जोरात पळतो. आणि याच्या अंगावर नाही का असे वाघावर जसे पट्टे असतात एकदम छोटे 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 छोटे, ते झिगझॅग, वाघाचे पट्टे मोठे असतात पण याचे असे थोडे बारीक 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 बारीक, म्हणजे इथे जर तोंड आहे त्याचं तर इथून त्याचे पट्टे सुरू होतात. समजलं? ठीक आहे. ओळखता येईल तुम्हाला साप जर दिसला तर? हा कोणता साप आहे? हा जर तुम्हाला इथे दिसत समजा ओळखेल, हा तर या सापाच्या दूर राहा, सगळ्या सापाच्या दूर राहा साप. ठीक आहे. याच्यानंतर ही स्लाइड पडला ओळख बघितली तर याला असे बघा छोटे छोटे तुम्हाला डब्बे दिसत असेल असे याच्या बॉडीवर दिसत आहे, सर्वांना दिसत आहे, क्लिअर दिसत आहे? हा. आणि याचा याचा एवढा घाण वास येतो आणखी राहतोच नालीमध्ये. याला जर आता आम्ही रेस्क्यू जातो, एक स्टोरी सांगतो तुम्हाला. आता आम्ही जेव्हा रेस्क्यू करतो या सापाला, जेव्हा आम्हाला हा साप दिसतो ना, अरे यार नको राहू दे, पकडायची इच्छा ना, तेवढी घाण वास येते या सापामधून, खूप जास्त वास. त्याच्या बॉडीला जर तुम्ही पकडा तर तुमचं जेवण नाही होत, एवढी घाण वास येते. आणि सगळ्यात जास्ती आपल्या ज्या आपल्या ज्या भागामध्ये साप जो सापडतो म्हणजे गावाकडल्या किंवा शहराकडल्या भागात जो नाली साप सापड सापडतो तो कोणता असतो?
म्हणून आपण बघा, कोणी आजोबा वगैरे जर राहिले तर कोणता साप दिसला, अरे कोणता आहे रे, कोणता आहे, जर धोंड्या आहे, हम्म धोंड्या आहे, तर काही नाही होत हेच म्हणतात. आणि काय म्हणतात, हम्म धोंड्या चावत नाही. आणि अजून एक काय बरं, तुम्हाला धामणविषयी एक गोष्ट सांगणं विसरलो बघा. धामण, हा तुम्ही एक गोष्ट ऐकली असाल, धामण शेपूट मारते, ऐकली का? धाम धामण्या शेपटीनं काय होते, पाय सरते. ऐकलाय कोणी?
हो.
ऐकलाय ना, ऐकलाय ना. पण आम्ही का आता आम्ही जेव्हा पकडतो साप, आम्ही जेव्हा साप पकडतो तेव्हा कधी कधी काय होते, कधी कधी अशी परिस्थिती येते, जनरली आम्ही म्हणजे नेहमी आम्ही असं बघतो की आम्हाला फक्त स्टिकने साप पकडायचा, आम्ही हात नाही लावत, आम्ही हात लावणं टाळतो, कोणत्याही सापाला हात लावायला टाळतो आम्ही, कारण की ते आम्ही तिथे सर्कस नाही करतो ना. सर्कस करतो का नाही, नागाच्या हे तोंडात पप्पी घेणं, ते साप पकडणं, गळ्यात टाकणं किंवा असं कर फिरवणं. जेव्हा कंडिशन जेव्हा तशी असते तेव्हा आम्हाला ते करावं लागतं, म्हणजे एका हातात पकडावं लागतं आणि एक दुसऱ्या हाताने. तर धामण कशी मोठी आहे ती एका स्टिकनी, आमची स्टिक दाखवा रे कशी आहे आता. आता तो आहेच माझ्या एवढा, माझ्यापेक्षा डबल, ठीक आहे. तर मी सहा फुटाचा तो आठ फुटाचा नाग आहे. आता आमचा चेतन सारखा मुलगा कसा पकडणार आहे त्याला या स्टिकनं? लहान आहे तो नाही का, अकरा बारा वर्गात आहे तो, कसं पकडणार आहे? तो काय करतो, एका हातात पकडतो शेपूट आणि असा पकडतो. पण हे तुम्हाला नाही करायचं, मी फक्त सांगत आहो की आम्हाला पकड म्हणजे आम्हाला कधी कधी हात पकडावा लागतो, आम्ही शेपूटला हात पकडतो. अं, नाही चावते ना बापा, बिलकुल चावते, तेवढं सांभाळून करावं लागते, ठीक आहे. हे तुम्हाला स्टिक दिसतंय ना, बस याच्याने मी पकडतो साप. आणि दुसरी गोष्ट, कधी कधी आम्हाला हाताने पकडावं लागतं. हाताने जे स्टिक असते आमच्या दुसऱ्या हातात, दुसऱ्या हातात हात हाताने पकडतो, पण आम्ही धामण्याची शेपूट पकडतो, आमचा हात सडतो का? धामणी शेपूटमध्ये राहते का काही? नाही. ते कसं असते ना, धामण जेव्हा जोरात जाते, आता तुम्ही कोणती अशी दोरी दोरी बघा, ते जेव्हा अशी आपण जेव्हा दोरीशी झटकतो, तुम्ही ते केलाय का रुमालीनं असं करून झटका मारलाय का? चटकन लागते, जोरात केल्यावरच लागते ना, का हळूहळू करत लागते का? नाही लागत ना. तसंच धामण आहे. धामण मी सुरुवात सगळ्यात पहिले काय म्हटलं होतं, धामण कशी जाते, जोरात जाते. तर जोरात जेव्हा जाते ना तेव्हा तिची शेपूट पण अशी मागे वेव करते, म्हणजे अशी लहरते. ते लागल्यावर लोकांना काय वाटतं की धामण साप चावला. मग तो चावल्यावर लागच त्याला गँगरिंग होते. आपण जर काही औषध नाही केलं, झाडफूक जर केली आपण, झाडफूक म्हणजे समजले का तुम्हाला, अंधश्रद्धा, ठीक आहे, दवाखान्यात नाही गेलं, काही घेतलं नाही आपण, कारण की त्याच्याही तो तोही काही खात असेल, त्याचाही त्याच्यामध्ये बॅक्टेरिया आहेत, आपल्या म्हणजे आपल्यामध्ये बॉडीमध्ये गेल्यावर आपल्यालाही काही होईल, म्हणून मग तो पाय सडत सडत होतो, गँगरिंग सारखा त्रास होतो त्याच्याने, तो चावला तर. म्हणून कोणताही साप चावला तर सगळ्यात पहिले दवाखान्यात जायचं, ठीक आहे. कोणी पाहिलाय कोणी नाही पाहिला.
मी पाहिला आमच्या घराबाहेर, आमच्या घराबाहेर, आमच्या घराबाहेर.
आता मोठी खरेदी झाली होती माहिती आहे का आमची. हे सांगायच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. दोन वर्षाआधी काय झालं, इथे एक गाव आहे, गाव कोणते रे ते?
उचली.
कुचली, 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 कुचली नावाचं गाव आहे आपल्या ब्रह्मपुरी तालुक्यात नाही का. तर त्या गावामध्ये त्यांनी एका वर्षामध्ये बारा बकऱ्या खाल्ल्या होत्या त्या अजगरांनी. बारा बकऱ्या, विचार करा, एका वर्षात केवढा मोठा असेल तो.
मग तो जवळपास अं, अकरा साडे अकरा का बारा फुटाचा तो अजगर होता आणि तो होता एवढा मोठा, चांगला खूप, अरे भरपूर मोठा अजगर होता. आम- आम- आमचा घाम फुटला होता त्या पकडासाठी, कारण की तो ज्या चावा घेत होता ना, आम्ही जर तिथे उभा आम्ही जर इथे जर ना- साप आहे तर इथपर्यंत त्याची अशी बाईट जम्प करत होता, एवढा मोठा तो साप होता. नंतर तो तुम्हाला चेतन दादा सांगितलं बघा तो कसा साप पकडतो, सगळे त्याचे साप त्यांनीच पकडले, आता पूर्णच पकडले त्यांनी साप, म्हणजे भरपूर.
त्याचा व्हिडिओ आहे का?
आता आता जर त्याच्या अंगावर चट्टे चट्टे दिसत आहे, चिट्ट्या चिट्ट्या दिसत आहे, म्हणूनच या सापाला काय म्हणतात? चिट्टी साप पण म्हणतात, चिट्टी साप पण म्हणतात आपल्या भागाकडे म्हणतात ना रे, चिट्टी साप म्हणतात. आता चिट्टी आहे, दोन दोन फरक आहे बरं. चिट्टी म्हणजे आपण नंतर समोर बघू, हं. दोन दोन चिट्ट्या आहेत, एक विषारी आणि बिन विषारी आहे दुसरा. तर हा साप अजगर, तर हा कसा असतो जनरली हा आपल्याला ओळखता येतो. अजून एक दुसरी गोष्ट आहे का, अजगर काय करतो? अजगर आपल्याला खातो, म्हणजे एखादी काही काही कोणतीतरी गोष्ट खातो आणि काय करतो, असा झाडाला वेळा मारतो, म्हणजे गुंडतो, गुंडऱ्या मारते, मारते गुंडऱ्या, हा हड्ड्या. अरे आता मग हे सांगा, त्या बकऱ्या तो त्या बकऱ्याच्या हड्ड्या मजबूत आहे का याचं तो याचं याच्या पोट मजबूत आहे? पोट कसं नाही, बकऱ्या बकऱ्याच्या हड्ड्या तुम्हाला तुम्हाला थोडा ला तुम्ही जेव्हा मटण खाता तेव्हा तुम्हाला थोडा ला हे वाटते, बकऱ्या हड्ड्या तोडू शकता तुम्ही जाताना, तो तोडणार आहे. हं? मला हे सांगा, तो जेव्हा त्यांनी जेव्हा ते खाल्लं, ठीक आहे, म्हणजे बकरा खाल्ला, तो जेव्हा गुंडे झाडाला तेव्हा त्याच्या पोटातून बाहेर नाही निघाल का त्याच्या ते हाड, तो मरल नाही का? तो कसा गुंडाळा मारते? तो गुंडाळा नाही मारत, तो एका जागेवर जाऊन सुस्त बसते. आणि पहिली गोष्ट कसं असते ना, आपण म्हणतो का अजगर फक्त गिळते, अजगर जाता नाही ना, अजगर सारखे शार्प दात कोणत्याच सापाचे नाही, आणि एवढे सारे जातात त्याला. तुम्ही आरी बघितली आहे का? आरी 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 आरीची आरी कशी असते, अशी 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 पूर्ण त्याला जर आरी आली तर असे दात असतात त्याला आरी, म्हणजे ते कापायसाठी. तसेच अजगराचे पण दात असतात आरीसारखे, वरती आणि खाली दोन्ही. समजलं? जेव्हा कसं असते, तर हा एक हा समजा एक बकरा आहे, हा अजगर आहे, जेव्हा तो खात आहे तेव्हा तो खाल्ल्यावर चावला, तर तो तोंड खोललं तेव्हा तो खाल्ल्यावर कसं होते, आतमध्ये चालला, मग अजून काढलं तर अजून आतमध्ये चालला, म्हणजे काय होतंय, गिळल्यासारखं वाटत आहे. समजलं ना? मग तो आपल्याला कसं वाटते, ते दिसायला कसं वाटते ते की गिळत आहे. समजलं?
हो.
आलं लक्षात? धुरक्या घोणस, धुरक्या घोणस. आता या सापाला नाही का का लिहिलं धुरका, धुरका घोणस मात्र फक्त दोन तीन फुटापर्यंत राहते. दोन तीन फूट म्हणजे केवढे? एवढंच एवढंच राहते, एवढंच जास्त मोठं नाही राहते, एवढंच राहते बस. याच्या व्यतिरिक्त म्हणजे थोडा कधी कधी होते. आणि याची कसं असते याचं, त्याच्या शेपटीवर नाही का दाणे दाणे असतात, दिसत आहे का दाणे दाणे बघा, दिसत आहे. आणि याचं तोंड कसं असतं? एकदम असं गोल. आणि याला माहिती आहे का, दोन तोंड्या साप पण म्हणतात कधी कधी. आपल्या याच्यात अजून एक दुसरा साप आहे बरं, याच्या याच्या व्यतिरिक्त अजून एक साप आहे, तो तर याच्यासारखा दिसते. म्हणजे आपलं तोंड आणि शेपूट नाही का त्यासारखीच दिसते. याच्यात एक भाऊ आहे, ज्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये common sand boa. Common sand boa रेतीमध्ये राहतो जनरली. आणि हा खूप छोट्या छोट्या गोष्टी खातो, पाल वगैरे वगैरे नाही का, छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे ते उंदीर वगैरे खातो, जास्त काही नाही खात. समजलं एवढं? डुरका घोणस कसा दिसत आहे? याच्यामध्ये दिसायला कसा असतो? एकदम असे अजगरासारखा असतो, थोडा लहान असतो. आणि याची जी शेपटीवर असते ना, ते मोठे मोठे दाणे असतात. समजलं का? ओळखता येईल साप तुम्हाला? डुरका हे बघा, दाणे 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 आहे. अजगरासारखा दिसतंय का तुम्हाला हा? अजगरासारखा दिसतंय ना? अजगर फक्त तोंड असं हे राहते, असं कसं आपण एक बुल स्नेक हा दिसायला फारच सुंदर दिसते, माहिती आहे का तुम्हाला? मस्त कबुड्या साप ना एकदम बढिया दिसते. आणि हा जनरली काय असतो ना, हा जास्तीत जास्त नाही का आपल्या घराजवळ म्हणजे आपल्या आपल्याच एरियामध्ये राहतो. आपल्याकडे खूप क्वचित मिळतात जास्त, ते आपल्याकडे या, या सापाची संख्या नाहीये. ठीक आहे,
अरे बोलू नका.
आपल्याकडे या सापाची तेवढी संख्या नाहीये, आपल्याकडे खूपच कमी साप आहे हा. आणि याचं याचं तोंड फार बारीक असतं, म्हणजे म्हणजे तो तोंड फार मोठं असतं आणि बॉडीची जी मान असते ना ती बारीक मान असते, एकदम बारीक मान असते. आणि याच्यावर असे पट्ट्या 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 असतात.